श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या सर्वांचंच खूप उपयोगाचं आहे. तर मी तुम्हा सर्वांचा जास्त वेळ न घेता सरळ जाणार आहे विषयाकडे. आणि हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला उपाय आवडला असेल व फरक जाणवला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. तर आपण जाणार आहोत आपल्या उपायाकडे. तर आजचा विषय आहे पाणी कधी प्यावे व कधी पिऊ नये. तर पाणी हे जीवन जगण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा घटक आहे, परंतु पाणी पिण्याच्या चुकीच्या सवयीमुळे किंवा चुकीच्या पद्धतीमुळे आपल्याला अनेक आजार होतात. तुम्ही किती पाणी प्यावं, कसं प्या प्यावं याविषयी बरीच माहिती ऐकलेली असेल. मी तुम्हाला फक्त पाच गोटी गोष्टी सांगणार आहे. या पाच वेळी जर तुम्ही पाणी पिण्याचं टाळलं आणि पाच गोष्टी अशा सांगणार आहे की तुम्ही केव्हा पाणी पिलं पाहिजे, अशा पाच गोष्टी जर तुम्ही डेली जीवनामध्ये पाळल्या तर तुमच्या शरीरातून अनेक आजार हे सहजरित्या निघून जातील. मग तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास होत असेल, गॅस होत असेल, अपचन होत असेल, पोट साफ होत नसेल, ह्या सर्व गोष्टी या पाच वेळेस पाणी पिण्याच्या टाळल्यानंतर सहजरित्या निघून जातील. तुम्हाला कुठल्याही औषध गोळ्या घेण्याची गरज भासणार नाही, इतक्या सहजरित्या हे आजार निघून जातील. तर पाणी कोणत्या वेळेस पिऊ नये या पाच गोष्टी मी आधी सांगणार आहे व नंतर पाणी केव्हा पिलं पाहिजे हेही आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर पाणी कोणत्या वेळी किंवा कोण कधी पिऊ नये यातील सगळ्यात पहिली गोष्ट आहे, कोणताही गोड पदार्थ जर तुम्ही खाल्ला असेल तर लगेच पाणी पिऊ नये. असे केल्याने तुम्हाला ॲसिडिटी होते, त्याचबरोबर गोड पदार्थात साखर असते, त्यामुळे किडनीवर ताण येतो, मूत्रसंस्थेचे आजार होतात, लघवीमध्ये जळजळ होते व शरीरामध्ये शुगरसुद्धा वाढते. म्हणून कुठलाही गोड पदार्थ जर तुम्ही खाल्लेला असेल तर लगेचच पाणी पिऊ नका. त्याचबरोबर दुसरी गोष्ट अशी आहे की जेवण झाल्यानंतर लगेचच पाणी पिऊ नये. पण जर तुम्ही खूपच कोरडा पदार्थ खात असाल, जेवताना थोडंफार पाणी पिले तरी चालेल, परंतु जेवण झाल्यानंतर भरपूर पाणी पिण्याची सवय असते बऱ्याच लोकांना. तर याने होते काय, ॲसिडिटीची समस्या उद्भवते. तर जेवण झाल्यानंतर लगेचच पाणी पिऊ नये. तिसरी व अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे की वरून पाणी पिऊ नये. बऱ्याच जणांना सवय असते की बॉटल किंवा ग्लासाने वरून पाणी पितात. त्या याच्याने काय होतं, पाण्याबरोबर एअरसुद्धा तुमच्या पोटामध्ये जाते, त्यामुळे तुम्हाला गॅसेसचा प्रॉब्लेम निर्माण होतो. जर आपल्याला आजारमुक्त व्हायचं असेल तर तोंड लावून पाणी प्यायचं आहे. ग्लासाने तर बऱ्याच ठिकाणी याला तर बऱ्याच ठिकाणी याला कमी प्रतिष्ठेचं मानलं जातं.
पण ते आरोग्यासाठी खूप आवश्यक आहे. वरून पाणी पिले म्हणजे खूप प्रतिष्ठित व्यक्ती आहे आणि तोंड लावून पिले म्हणजे त्याला काही अक्कल नाही, असं काही होऊ शकत नाही. आपल्याला जर का आपलं आरोग्य टिकवायचं असेल तर तोंड लावून पाणी पिले पाहिजे. तर चौथी गोष्ट म्हणजे उभं राहून पाणी पिऊ नये आणि उभं राहून पाणी पिले तर तुम्हाला सांधेदुखीचा त्रास होऊ शकतो, मूत्रसंस्थेचे आजार तुम्हाला होऊ शकतात, वारंवार लघवीला जाणे, वात शरीरात वाढणे, कफ दोष शरीरात वाढू शकतात. म्हणून उभं राहून पाणी पिऊ नये, बसून पाणी प्यावं आणि तोंड लावून पाणी प्यावं प्यावं. आणि पाचवी गोष्ट म्हणजे तुम्ही जर कुठल्याही प्रकारचं फळ खाल्लेले असेल तर फळ खाल्ल्यानंतर किमान एक तास तरी पाणी पिऊ नका, कुठल्याही प्रकारचं फळ असो मग ते. तुम्ही जर असे केलं तर तुम्हाला शंभर टक्के ॲसिडिटी त्रास होणार, गॅस व अपचनाचा त्रास होणार. तर ह्या आहेत त्या पाच गोष्टी की ज्यावेळेस तुम्हाला पाणी प्यायचं नाही आहे. आता अशा पाच गोष्टी सांगणार आहे की ज्यावेळेस तुम्हाला नक्की पाणी प्यायचं आहे आणि त्यावेळेस जर तुम्ही पाणी पिले तर तुमच्या शरीरातून अनेक आजार हे सहजरित्या निघून जातील. याच्यातील सर्वात पहिली गोष्ट अशी आहे की भूक लागल्यानंतर तुम्ही लगेच जेवण करायचं नाही. तर कितीही प्रचंड भूक लागलेली असली तरी तर काय करायचं आहे, आधी पाणी प्यायचं आहे, मग दहा मिनिटं थांबायचं आहे, त्यानंतर जेवण करायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं, तुम्हाला खूप भूक लागलेली असते, त्याच्यामुळे ॲसिड निर्माण झालेलं असतं व पाणी पिळा पिल्यामुळे ते ॲसिड न्यूट्रलाइज होतं. असं केल्यामुळे तुमच्या शरीरात अतिरिक्त चरबी कधीही होणार नाही व ॲसिडिटीही होणार नाही. तर भूक लागल्यानंतर आधी आपल्याला पाणी प्यायचं आहे व दहा मिनिटानंतर जेवण करायचे आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सकाळी उठल्याबरोबर लगेच एक ग्लास पाणी प्यायचं आहे. कोमट पाणी पिले तर अतिउत्तम, नॉर्मल पाणी पिले तरी चालेल, पण सकाळी उठल्याबरोबर तोंड न धुता एक ग्लास म्हणजेच कमीत कमी अडीचशे एम एल पाणी प्यायला हवं, तर आरोग्याला त्याचे खूप फायदे आहेत. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही कुठलाही थंड पदार्थ खाल्ला असेल, आईस्क्रीम खाल्ली असेल, कुठलंही थंड पेय पिले असेल तर जास्त नाही पण दोन तीन घोट तुम्हाला नॉर्मल पाणी अवश्य प्यायचं आहे. असं जर केलं तर तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा त्रास होणार नाही. आणि चौथी गोष्ट म्हणजे रात्री झोपण्याच्या आधी तीस मिनटं एक ग्लासभर पाणी प्यायचं आहे, जास्त प्यायचं नाही आहे. जास्त पिल्यामुळे तुम्हाला लघवीला जाऊ लागू शकते, जे की पचनशक्तीसाठी खूप चांगलं असतं. पाचवी गोष्ट म्हणजे तुम्हाला तहान लागलेली असेल तर तुम्हाला लगेचच पाणी प्यायचं आहे. तहान लागते म्हणजे आपलं शरीर पाणी मागत आहे.
मागत आहे. आणि जर त्यावेळेत आपण पाणी पिले नाही तर ॲसिडिटी, अपचन होते व तुमचे शरीर जे आहे ते डिहायड्रेटेड होतं आणि ज्यावेळेस डिहायड्रेटेड होतो त्यामुळे अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होतात. म्हणून या पाच वेळेला पाणी प्यायचंच आहे आणि आधी सांगितलंय त्यावेळेस पाणी प्यायचं टाळायचं आहे. या एकदम साध्या गोष्टी आपण पाळायच्या आहेत. तर अशाच नवनवीन उपायांसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.